Hingoli लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात धनगर समाज हा पेटून उठला आहे. काल हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयापुढे नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रतिमेला जोडे मारून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. नेमकं काय आहे होता हा प्रकार ते बघूया.
हिंगोली जिल्ह्यातील धनगर समाज आज आपण बघितला असाल, आपल्या हिंगोली जिल्ह्याचे खासदार नागेश पाटील आष्टी यांनी धनगर समाजाला आरक्षणासंदर्भात पाठिंबा दिलता आणि दुसऱ्या दिवशी त्यांनी सांगितले की माझं हे पत्र नाही, मी पत्र कुठले दिलेले नाही आणि माझा काही त्यांना पाठिंबा नाही. त्या नागेश पाटील आष्टीकरांचा निषेध करण्यासाठी धनगर समाज आज रस्त्यावर उतरला आहे. आज वीस दिवस पंचवीस दिवसापासून आमचे धनगर समाज आज बांधव काही पंढरपूरला बसलेले आहेत आणि त्यांना पाठिंबा म्हणून सर्व धनगर समाज त्यांच्या पाठीमाग आहे. आज या ठिकाणी फक्त नेते हे नेते समाजा समाजामध्ये ते निर्माण करून भांडणं लावत आहेत. आमचा मुद्दा लक्षात घेत नाहीत, शासनाला लक्षात, पण हे लोक लोकप्रतिनिधी लोक आहेत. आमचा मुद्दा असा आहे, जे एस टी त्यांना आदिवासींना साठ टक्के आरक्षण आहे, त्या साठ टक्क्यामधला आम्हाला एक टक्काही नको आहे. आम्हाला जे एकोणीसशे छप्पनच्या कायद्यानुसार जे आम्हाला साडेतीन टक्के एन टी सीचं आरक्षण दिलं आहे, ती एन टी सी एक ती साडेतीन टक्के आम्हाला एस्टिमेट डायरेक्ट करायचं. पण काही आदिवासी समाजाचे नेते काहीतरी आदिवासी समाजामध्ये आणि धनगर समाजामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत आहेत. ते आता सांगत आहेत आपल्या आदिवासीमध्ये घुसत आहेत. जसं आता मी सांगतो, आज जे जसं आष्टीकरांनी विरोध केला, आज आमचा एवढा मोठा धनगर समाजाच्या पाठीमागे उभा होता, त्यांनी तीन महिन्यात आम्हाला त्यांची जागा दाखवून दिली. तसेच आपले आज आज आपले माजी आमदार आहेत, ज्यावेळेस संतोष टारफे आमदार होते, त्यांनी त्याच्या स्वतःच्या लेटर पॅडवर अकरा आमदारच्या सह्या घेऊन सर्व धनगर समाजाचा विरोध केलता आणि तेच आज पुन्हा लोकांना म्हणतात आपल्या समाजामध्ये घुसायचं. मला या सर्वांचा जाहीर निषेध करायचा आहे. या फक्त यांनी काय केलं, धनगर समाजामध्ये आदिवासी समाजामध्ये सर्व जाती धर्मामध्ये भांडण लावून यांची पोळी बांधण्याचं काम केलं आहे. आष्टीकरांनी सुद्धा कालच्या लोकसभेमध्ये मला निवडून द्या, मी तुम्हाला धनगर आरक्षण एस टी आरक्षणासाठी पाठिंबा देतो आणि तेच पत्र पुन्हा म्हणून ते म्हणतात माझं पत्र चोरून नेतं. आपण एक मी तुम्हाला पत्रकार विनंती करतो, यांच्यावर मी कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहे आणि लोकसभेत अध्यक्षाला देणार आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, कारण खासदाराचं पत्र चोरून कोणी नेत नसते आणि खासदारांनी स्वतःच्या त्यांच्या फेसबुक आडून व्हायरल केलं आणि ताबडतोब डिलीट केलं. त्यामुळे या खासदारांचा, या गद्दार खासदारांचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी धनगर समाज उतरला आहे.
आज हिंगोली जिल्ह्यातील धनगर समाजाच्या बांधवांच्या वतीनं हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या विरोधात जोडीमारो आंदोलन आम्ही या ठिकाणी केलंय आणि लोकसभेचे सभापती ओम बिर्ला आम्ही याला निवेदन देणार आहे की खासदार आष्टीकर यांच्या विरोधामध्ये शिस्तभंगाची आणि रिप्रेझेंटेटिव्ह ऍक्ट एकोणीसशे बावन्न प्रमाणे कारवाई करावी. खासदार आष्टीकरांनी सांगितलं होतं की मी दोन दिवसापूर्वी सांगितलं की मी धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाला पाठिंबा देत आहे. त्यांनी पत्र काढलं, फेसबुकला व्हायरल केलं, सोशल मीडियात व्हायरल केलं आणि नंतर दुसऱ्या दिवशी सांगितलं की माझं पत्र चोरी गेलेलं आहे, मी कुठल्याही धनगर समाजाला पाठिंबा आरक्षणाला पाठिंबा दिलेला नाही.
माझं पत्र हे चोरून नेलं आणि खोटी सही करून बनावट पत्र तयार केलेलं आहे. खासदार आष्टीकरांना आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो, एक वकील म्हणून विनंती करतो, जर तुमचं शासकीय पत्र खासदारांचं लेटर पॅड जर चोरी गेला असेल तर तुम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्या व्यक्तीच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करा. आपण आपली जी काही मानसिकता आज धनगर आरक्षण विरोधी दिसते त्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यात मध्ये सुद्धा धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाबद्दल आपण जे काही शब्द दिला होता मागच्या निवडणुकीत आपण सांगलं होतं की मी जर खासदार झालो तर धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाचा मुद्दा मी लोकसभेमध्ये उठवणार. आपण आतापर्यंत आपण ते तीन महिन्यामध्ये दोन संसदेचं या ठिकाणी अधिवेशन झालं पण मुद्दा घेतला नाही. आपल्याला मागणी आहे आमची धनगर समाजाची की आपण एस टीच्या आरक्षणाबद्दल जे काही भूमिका घेतलेली आहे ती बदलली पाहिजे, अन्यथा हिंगोली जिल्ह्यातच नाही तर या लोकसभा मतदारसंघामध्ये साडेतीन लाख धनगर बांधव आहे. आम्ही तुम्हाला धनगर समाजाच्या गावामध्ये गावबंदी करू, एवढंच नाही तर आपल्याला या रस्त्यावर सुद्धा फिरू देणार नाही. आम्ही शासनाला मागणी करतो, केंद्र आणि राज्य सरकारला, की जे काही घटनेचा तीनशे एक्केचाळीस कलम आहे आणि छत्तीस नंबरवर धनगर समाजाचा एस टी मध्ये समावेश आहे त्याची आपण लवकर अंमलबजावणी करा. आमची सहनशीलता बघू नका, अन्यथा आम्ही याच्यानंतर तीव्र आंदोलन करणार.